रस्त्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचे उपोषण. वहिवाटीसाठी रस्ता उपलब्ध करून द्यावा या मागणीसाठी बेंबडा येथील चार शेतकऱ्यांनी अठरा जून पासून येथील तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण आंदोलन सुरू केले आहे. रस्त्यासाठी बेंबडा येथील शेतकरी पंचवीस मे रोजी उपोषणास बसले होते, परंतु आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले. तथापि तहसीलदार यांच्या आदेशानुसार रस्ता बनवून न देता बुडीत क्षेत्रातून देण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची गैरसोय होत आहे. तरी बुडीत क्षेत्रामध्ये गेलेला रस्ता वगळून उतर उर्वरित रस्ता यशवंत सावरकर यांच्या शेतातून विळेगाव रस्त्यापर्यंत वहिवाटीसाठी देण्यात यावा अशी मागणी उपोषणकर्त्यांनी उपविभागीय अधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. उपोषणकर्त्यांमध्ये विष्णू ठाकरे, गणेश सावरकर, शिवदास जोगी व जगन्नाथ डुकरे आदींचा समावेश आहे. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी कारंजा प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा.
आम्हाला हे रस्ता मंजूर झाला आहे, पण आम्हाला ते बुडी क्षेत्रातूनच आलेला आहे रस्ता.
नाही, नेमकं तुमचं गाव, तुमचं नाव सांगा.
बेंबळा बेंबळा गाव आहे आमचं, इसकपूर इसकपूर शिवार आहे.
तुमचं गाव, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गजानन दशरथ जोगी.
हं.
इसकपूर शिवार आहे शेती. तिथं धरण झाल्यामुळे रस्ते बंद पडले. मग आम्ही समजा इथं तक्रार केली तर आम्हाला ते आदेश झालेला आहे आम्हाला तहसीलचा, एस डी साहेबांचा आणि कलेक्टर साहेबांचा. तरी पण ते आम्हाला ते मोजणी केल्याशिवाय रस्ता काही दिला नाही. तर आता ते रस्त्यात विहीर आहे आणि संत्रा आहे, त्यामुळे आम्हाला ते अतिक्रम
जर रस्ता नाही मिळाला तुम्हाला या वर्षीचं पेरणं होणार नाही का तुमचं?
नाही होणार, नाही होणार नाही. तशी तशीच जमीन राहील आमची.
मग असं सांगा ना तुम्ही. मग असं सांगा ना तुम्ही, त्यांनी बोलायला.
हो, होणार नाही आमचं पेरणं, आमची जमीन तशीच राहील,
जर तुम्हाला रस्ता नाही मिळाला तर तुमचं पेरणं होणार नाही.
होणार नाही.
मग तुम्ही यासाठी तहसीलदार साहेबाला माहिती दिली का याची?
हो, माहिती दिली आहे ना.
किती एकर समजा पडीत राहणार आहे?
बोलत राहणार तरी समजा पन्नास एक एकर शेती आमची सगळ्याची, बारा जणांची.
म्हणजे पन्नास एकर शेतीसाठी रस्ता नाही आहे.
नाही आहे.
मग त्यासाठी काय केलं तुम्ही आता निवेदन दिलं?
आतापर्यंत आम्हाला ऑर्डर झाले, असं पण झाले, पण ते आम्हाला ते पाण्यातूनच रस्ता दाखवून राहिले. बुरुडी क्षेत्रातून, कोरड्या क्षेत्रातून आदेश आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.